उठ माळी दादा बैल झूप राटाला, उठ माळी दादा बैल झूप राटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला. उठ माळी दादा बैल झूप राटाला, उठ माळी दादा बैल झूप राटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला. एवढं पाणी कशाला, एवढं पाणी कशाला, हराळीच्या देठाला, हराळीच्या देठाला, एवढी हराळी कशाला, एवढी हराळी कशाला. गणपतीच्या पूजेला रे गौराईच्या उशाला, गणपतीच्या पूजेला रे गौराईच्या उशाला. उठूट माळी दादा बैल झूप राटाला, उठूट माळी दादा बैल झूप राटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला. एवढं पाणी कशाला, एवढं पाणी कशाला, हा नारळीच्या देठाला, नारळीच्या देठाला, एवढे नारळ कशाला, एवढे नारळ कशाला. गणपतीच्या पूजेला रे गौराईच्या औशाला, गणपतीच्या पूजेला रे गौराईच्या औशाला. उठूट माळी दादा बैल झूप राटाला, उठूट माळी दादा बैल झूप राटाला, एवढी बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला. एवढं पाणी कशाला, एवढं पाणी कशाला, सुपारीच्या देठाला, सुपारीच्या देठाला, एवढ्या सुपाऱ्या कशाला, एवढ्या सुपाऱ्या कशाला. गणपतीच्या पूजेला रे गौराईच्या औशाला, गणपतीच्या पूजेला रे गौराईच्या औशाला. उठूट माळी दादा बैल झूप राटाला, उठूट माळी दादा बैल झूप राटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला. एवढं पाणी कशाला, एवढं पाणी कशाला, खारकीच्या देठाला, खारकीच्या देठाला, एवढ्या खरका कशाला, एवढ्या खरका कशाला. गणपतीच्या पूजेला रे गौराईच्या ओशाला, गणपतीच्या पूजेला गौराईच्या ओशाला. उठूट माळी दादा बैल झूप राटाला, उठूट माळी दादा बैल झूप राटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊन दे पाटाला. एवढं पाणी कशाला, एवढं पाणी कशाला, एवढं पाणी कशाला,
एवढं पाणी कशाला,
बदामाच्या देठाला, बदामाच्या देठाला एवढे बदाम कशाला, एवढे बदाम कशाला, गणपतीच्या पूजेला रे गौराईच्या ओशाला, गणपतीच्या पूजेला रे गौराईच्या ओशाला. उठूट माळी दादा बैल झूप राटाला, उठूट माळी दादा बैल झूप राटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊ दे पाटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला, एवढं पाणी कशाला, जास्वंदीच्या देठाला, जास्वंदीच्या देठाला, एवढी जास्वंद कशाला, एवढी जास्वंद कशाला, गणपतीच्या पूजेला रे गौराईच्या ओशाला, गणपतीच्या पूजेला रे गौराईच्या ओशाला.